नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. ज्या व्यक्तीला तुम्ही तुमचे जग मानले, ज्याच्या एका हसण्यावर तुमचा संपूर्ण दिवस अवलंबून होता, तोच माणूस आज तुमच्या समोर असूनही खूप लांब वाटू लागलाय. अचानक तुमच्या सुंदर नात्याच्या मध्ये एक भिंत उभी राहिली आहे आणि ती भिंत म्हणजे कुणीतरी तिसरी व्यक्ती. हे नाव ऐकताच छातीत एक धडधड सुरू होते, पाय लटलट कापायला लागतात आणि मन सुन्न होतं. आपल्याला प्रश्न पडतो की माझ्या प्रेमात काय कमी होती? मी तर सर्व काही दिलेलं होतं, मग आज ही वेळ का आली? हा तोच क्षण असतो जेव्हा आपण आतून पूर्णपणे तुटतो, पण कोणाला सांगू शकत नाही. लोक म्हणतात नातं तुटलं की दुःख होतं, पण जेव्हा नात्यात तिसरा कोणीतरी येतो ना, तेव्हा फक्त नातं नाही तुटत, तर आपला स्वतःवरचा विश्वास तुटतो. आपण रात्रभर जागून विचार करतो की समोरचा माणूस आता कुणाशी तरी हसून बोलत असेल, जे शब्द कधी माझ्यासाठी होते ते आता कोणा दुसऱ्यासाठी असतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही वेळ रडण्याची नाही तर स्वतःला सावरण्याची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला या कठीण काळात फक्त सावरणारच नाही तर तुमची हरवलेली इज्जत आणि आत्मविश्वास परत मिळवून देतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटचा मुद्दा तुमची जगण्याची दृष्टी बदलून टाकेल. अशा परिस्थितीत जेव्हा आपल्याला पहिल्यांदा कळतं की नात्यात कुणीतरी तिसरं आलंय, तेव्हा आपलं मन सर्वात आधी काय करतं? आपण तासन तास आरशासमोर उभं राहतो आणि स्वतःला दोष देऊ लागतो. आपण विचार करतो की कदाचित मी आता पूर्वीसारखी सुंदर दिसत नाहीये का? कदाचित माझ्यातच काहीतरी कमी आहे का? माझा पगार कमी आहे म्हणून तो दुसऱ्याकडे गेला का? आपण स्वतःच्या शरीरात, स्वभावात आणि दिसण्यात उणीवा शोधू लागतो. आपल्याला वाटतं की आपण पुरेसे चांगले नाही आहोत आणि म्हणूनच समोरच्याने कोणा दुसऱ्याची निवड केली. पण हीच सर्वात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, कोणाचं तरी सोडून जाणं किंवा कोणा दुसऱ्याकडे आकर्षित होणं हे तुमच्या कमतरतेचं लक्षण नाही, तर समोरच्या व्यक्तीचा स्वभावाचे लक्षण आहे. म्हणूनच या संकटातून बाहेर पडण्यासाठी पहिलं काम करा, ते म्हणजे स्वतःला दोष देणं पूर्णपणे थांबवा. जो माणूस तुमची किंमत जाणू शकला नाही त्याच्यासाठी स्वतःला कमी लेखणं म्हणजे स्वतःचा अपमान करण्यासारखं आहे. तुमचं अस्तित्व एखाद्याच्या हो किंवा नाहीवर अवलंबून नसतं. तुम्ही जसे आहात तसे मौल्यवान आहात. वफादारी हा एक संस्कार असतो जो प्रत्येकाकडे नसतो. एखादा माणूस हिऱ्याची पारख करू शकला नाही म्हणून हिऱ्याची किंमत कमी होत नाही. त्यामुळे आज आरशात स्वतःच्या डोळ्यात बघून सांगा, मी पुरेसा किंवा पुरेसी आहे. माझी किंमत कोण्या तिसऱ्यामुळे कमी होत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला गुन्हेगार मानणं बंद करता तेव्हाच तुमच्यात ती ताकद येते की तुम्ही या परिस्थितीचा खंबीरपणे सामना करू शकाल. स्वतःला दोष देणं थांबवल्यानंतर मनात एक प्रचंड राग आणि चीड निर्माण होणं स्वाभाविक आहे, पण अशा वेळी भावनांच्या आहारी जाऊन कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका.
आता जेव्हा आपण स्वतःला दोष देणं थांबवतो तेव्हा आपलं मन दुसऱ्या कोपऱ्यात धावतं. आपण काय करतो? आपण फोन उचलतो, रागाच्या भरात शंभर मेसेज करतो, समोरच्याला जाब विचारतो, अक्षरशः भीक मागतो किंवा त्या तिसऱ्या व्यक्तीशी भांडायला जातो. आपल्याला वाटतं की आपण जेवढं जास्त ओरडू, रडू किंवा जाब विचारू तेवढं समोरच्याला आपल्या वेदनेची जाणीव होईल. पण विचार करा, ज्याला तुमची पर्वाच उरली नाहीये त्याला तुमच्या ओरडण्याने काय फरक पडणार? उलट तुम्ही जेवढं शांत रिॲक्ट व्हाल, जेवढा गोंधळ घालाल, तेवढं समोरच्याला वाटेल की तो किती महत्वाचा आहे आणि त्याचा अहंकार अजून वाढेल. म्हणूनच दुसरं महत्वाचं काम करा, भावनांच्या आहारी जाऊन कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. या काळात तुमची सर्वात मोठी ताकद म्हणजे तुमचं मौन. तुमची शांतता समोरच्याला जास्त अस्वस्थ करते. जेव्हा तुम्ही काहीच बोलत नाही तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की हा माणूस एवढा शांत कसा, याला काहीच फरक पडला नाही का? त्यांना वाटतं की तुम्ही रडाल, पाया पडाल, पण जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुमचा स्वाभिमान झळकतो. स्वतःवर ताबा मिळवा, कारण जो स्वतःच्या भावनांवर ताबा मिळवतो तोच खरं तर समोरच्याला हरवू शकतो. तुमची शांतता हेच तुमचं सर्वात धारदार शस्त्र आहे. एकदा का तुम्ही शांत राहायला शिकलात की आपोआपच तुमच्या लक्षात येईल की ज्याला तुमची कदर नाही त्याच्या समोर झुकून काहीच साध्य होणार नाही. म्हणूनच तिसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे कोणासमोरही प्रेमाची भीक मागणं बंद करा. जेव्हा आपल्याला कळतं की समोरचा माणूस आता दुसऱ्या कोणाचा तरी झालाय तेव्हा आपण सर्वात मोठी चूक कोणती करतो? आपण त्या व्यक्तीचे पाय धरतो, त्याच्यासमोर रडतो, त्यांना आठवण करून देतो की आपण त्यांच्यासाठी काय केलं होतं. आपण त्यांना अक्षरशः विनवण्या करतो की मला सोडून जाऊ नकोस, मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. आपल्याला वाटतं की आपली ही दयाजनक अवस्था बघून त्यांना पाझर फुटेल आणि ते परत येतील. पण मित्रांनो, खरं सांगू का, जेव्हा तुम्ही कुणासमोर प्रेमाची भीक मागता तेव्हा तुम्ही त्यांच्या मनात तुमच्याबद्दलचं उरलं सुरलं प्रेमही संपून टाकता. प्रेमात भीक मागितल्याने फक्त दया मिळते, प्रेम नाही. आणि लक्षात ठेवा, ज्या नात्यात दया आली तिथे सन्मान कधीच उरत नाही. समोरच्याला तुमचं रडणं आता त्रासदायक वाटू लागतं आणि त्याचा कोण्या तिसऱ्याकडे जाण्याचा निर्णय त्यांना अजून योग्य वाटू लागतो. स्वतःला एवढं लाचार का करताय? ज्याने तुमच्या डोळ्यातलं पाणी बघूनही आपली वाट बदलली तो तुमच्या लायकीचा नाहीच. जो तुमचा आहे त्याला तुमच्या प्रेमाची जाणीव करून द्यावी लागत नाही. स्वतःची ही लाचारी झटकून टाका आणि ताट मानेने उभे राहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण स्वतःला सावरलंय, पण खरं युद्ध तर इथून पुढे सुरू होतं. कारण आता जे पुढचे मुद्दे मी सांगणार आहे ना, ते तुमच्या आयुष्यात असा काही चमत्कार घडवतील की तुम्हाला सोडून गेलेली व्यक्ती स्वतःच्या नशिबावर रडत बसेल. विश्वास ठेवा, हा बदल पाहून फक्त ती व्यक्तीच नाही तर संपूर्ण जग तुमच्याकडे बघत राहील. म्हणूनच आता आपण वळतोय सर्वात महत्त्वाच्या चौथ्या कामाकडे, ते म्हणजे तुमची संपूर्ण ऊर्जा स्वतःच्या प्रगतीकडे वळवा. या कठीण काळात आपण आपला जास्तीत जास्त वेळ कशात घालवतो? आपण त्यांचे जुने फोटो बघत बसतो, त्यांचे सोशल मीडिया प्रोफाईल चेक करतो, ते ऑनलाईन आहेत की नाही हे पाहतो किंवा ते तिसऱ्या व्यक्तीसोबत काय करत असतील याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेतो. आपण आपली सर्व मानसिक ऊर्जा अशा माणसांवर खर्च करतो ज्याने आपल्याला रडत सोडले. हीच ऊर्जा आपण स्वतःसाठी वापरण्याची वेळ आली आहे. विचार करा, जो वेळ तुम्ही त्याच्या आठवणीत रडण्यात घालवताय तोच वेळ जर तुम्ही स्वतःच्या कामावर किंवा स्वप्नांवर दिला तर आजपर्यंत तुम्ही तुमच्या आनंदाची चावी समोरच्याच्या हातात दिली होती, ती आता परत मिळवा. जिममध्ये जा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या, करिअरमध्ये झोकून द्या किंवा एखादा नवीन छंद जोपासा. तुमची प्रगती हाच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठा संदेश असावा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला एवढं यशस्वी बनवाल की तुम्हाला सोडून जाणाऱ्याला स्वतःच्या निर्णयाची लाज वाटेल, त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने जिंकला असाल. स्वतःला कामात एवढं व्यग्र करा की तुम्हाला रडायला सुद्धा वेळ मिळणार नाही. स्वतःवर काम करत असताना बाहेरच्या जगाशी असलेला तुमचा संपर्क तुम्हाला काही काळ तोडावा लागेल, जेणेकरून तुमची एकाग्रता भंग पावणार नाही. यासाठी पाचवं काम तुम्हाला करायचं आहे, सोशल मीडियावरून पूर्णपणे अदृश्य व्हा. आजच्या काळात नात्यात कोणी तिसरं आलं की आपण सर्वात आधी काय करतो? आपण सोशल मीडियावर सॅड स्टेटस ठेवायला सुरुवात करतो, टोमणे मारणारी गाणी लावतो किंवा मी तुझ्याशिवाय किती दुःखी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी तर आपण समोरच्याला जाणीवपूर्वक जळवण्यासाठी मुद्दाम कोणा दुसऱ्यासोबतचे फोटो टाकतो. पण मित्रांनो, हे सगळं करणं म्हणजे तुम्ही आजही त्या व्यक्तीच्या विचारात अडकलेले आहात हे जगाला ओरडून सांगण्यासारखं आहे. तुमचे ते दुःखी स्टेटस बघून समोरच्याला वाईट वाटण्याऐवजी आपला निर्णय योग्य किती होता असंच वाटतं. यावर सर्वात उत्तम उपाय म्हणजे सायलेन्स. सोशल मीडियावरून काही काळ पूर्णपणे गायब व्हा. त्यांना कळूच देऊ नका की तुम्ही काय करताय, कुठे आहात आणि कोणासोबत आहात. जेव्हा तुम्ही अचानक अदृश्य होता तेव्हा समोरच्याच्या मनात अस्वस्थता निर्माण होते. तुमची ही गूढ शांतता त्यांना तुमच्याबद्दल विचार करायला भाग पाडते. स्वतःचे अश्रू जगाला दाखवून स्वतःची किंमत कमी करू नका. तुमचं गुपित राहणं हीच तुमची खरी ताकद आहे. जेव्हा तुम्ही शांत होता आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणता तेव्हा समोरचा माणूस नक्कीच पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यात डोकावून पाहण्याचा प्रयत्न करतो. पण अशा वेळी भावनांपेक्षा बुद्धीचा वापर करा आणि सहावं काम करा, तुमच्या आयुष्यात परत येण्याच्या वाटा बंद करा. जेव्हा समोरच्या व्यक्तीचं त्या तिसऱ्या माणसासोबत एक्साइटमेंट संपतं किंवा जेव्हा त्यांना कळतं की तुम्ही आता त्याच्या मागे लागत नाहीये, तेव्हा ते काय करतात? ते हळूच तुम्हाला मेसेज करतात, जुन्या आठवणी काढतात किंवा फक्त मैत्री म्हणून तरी बोलूया का अशी विचारणा करतात. अशा वेळी आपलं मन पुन्हा एकदा वितळतं. आपल्याला वाटतं की कदाचित आता सगळं नीट होईल, कदाचित त्याला आपली किंमत कळली असेल. आपण पुन्हा एकदा त्याच जाळ्यात अडकतो. पण लक्षात ठेवा, ज्याने एकदा कुणा तिसऱ्यासाठी तुमचं घर सोडलं तो माणूस पुन्हा असं करणार नाही याची खात्री काय? स्वतःच्या आयुष्याभोवती एक भक्कम भिंत उभी करा. कुणालाही पुन्हा एकदा तुमच्या भावनांशी खेळण्याची संधी देऊ नका. तुमचे स्वतःचे काही नियम बनवा. जो माणूस तुमची लायकी ओळखू शकला नाही त्याला तुमच्या आयुष्यातील व्ही I P जागा देऊ नका. स्वतःची किंमत तेवढी वाढवा की तुम्हाला भेटण्यासाठी सुद्धा त्यांना शंभर वेळा विचार करावा लागेल. इतरांच्या येण्या जाण्यापेक्षा सर्वात जास्त महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पुन्हा एकदा त्या व्यक्तीवर प्रेम करणं जी तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही, ती म्हणजे तुम्ही स्वतः. म्हणूनच शेवटचं आणि सर्वात सातवं काम करा, स्वतःच्या प्रेमात पडा. आपण आयुष्यभर कुणाला तरी खुश करण्यात घालवतो, त्या तिसऱ्या व्यक्तीने तुमची जागा घेतली कारण तुम्ही स्वतःची जागा रिकामी ठेवली होती. आपण स्वतःला विसरून दुसऱ्यावर प्रेम करतो आणि जेव्हा तो माणूस सोडून जातो तेव्हा आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं. आपण स्वतःला आरशात बघणं सोडून देतो, नीट जेवण सोडून देतो, हसणं विसरतो. पण सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःचे जिवलग मित्र बना, स्वतःला डेटवर घेऊन जा, स्वतःला आवडणारे कपडे घाला, स्वतःच्या छोट्या यशावर स्वतःला शाबासकी द्या. जेव्हा तुम्ही स्वतःवर मनापासून प्रेम करता तेव्हा तुम्हाला कोणा दुसऱ्याच्या व्हॅलिडेशनची गरज उरत नाही. तुमचं हृदय हे कुणाच्या भाड्याचं घर नाहीये जिथे कुणीही येईल आणि कचरा करून जाईल. ते एक पवित्र मंदिर आहे आणि त्याचे पुजारी तुम्ही स्वतः आहात. ज्या दिवशी तुम्हाला तुमची स्वतःची सोबत पुरेशी वाटू लागेल त्या दिवशी कोण्या तिसऱ्याच्या येण्याने किंवा जाण्याने तुमच्या आयुष्यात भूकंप येणार नाही. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याच्या पुस्तकात कुणीतरी तिसरा आला याचा अर्थ असा नाही की तुमची गोष्ट तिथेच संपली आहे. उलट हे ते वळण आहे जिथे जुनी आणि कमकुवत पात्र बाहेर पडली आहेत, जेणेकरून तुमच्या आयुष्याचा खरा नायक किंवा नायिका म्हणजे तुम्ही स्वतः पुन्हा एकदा दिमाखात उभे राहू शकाल. कोणा एका माणसाने तुमची साथ सोडली म्हणून तुमचं आयुष्य थांबत नाही. हे जग खूप मोठं आहे आणि तुमचं हृदय त्याहूनही मोठं आहे. ज्यांना तुमची किंमत कळाली नाही त्यांच्यासाठी रडण्यापेक्षा ज्यांना तुमच्या अस्तित्वाचा अभिमान वाटेल अशा लोकांसाठी स्वतःला तयार करा. आज स्वतःला एक वचन द्या की इथून पुढे माझा आनंद, माझा सन्मान आणि माझं हसू ते कोणा दुसऱ्याच्या हातातील बाहुल नसेल. तुम्ही मौल्यवान आहात, तुम्ही खास आहात आणि तुम्ही प्रेमाच्या पात्र आहात. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी धीर देऊन गेला असेल तर कमेंटमध्ये आता माझी शांतताच माझं उत्तर असेल असं नक्की लिहा. खचून जाऊ नका, कारण हीच तुमची हार नाही तर एका महान विजयाची नांदी आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका मनाला भिडणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.